अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. बघता ना, बघाच पुन्हा एकदा घेऊन आलेली आहे लॉ ऑफ अट्रॅक्शनचा एक अत्यंत पॉवरफुल उपाय. खरं तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक एंजल नंबर देणार आहे. हा एंजल नंबर तुम्हाला तुमच्या आयुष्यात तुमच्यापासनं दूर गेलेला प्रत्येक व्यक्तीला जवळ आणण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरेल. बघा, तुमच्या आयुष्यातून तुमची एखादी जवळची व्यक्ती दूर गेलेली असेल, तुमचे पती तुमच्याशी बोलत नसतील, तुमचा भाऊ तुमच्यासोबत बोलत नसेल, तुमच्या नातेसंबंधांमध्ये काही बिघाड आलेला असेल, तुम्ही ऑफिसमध्ये काम करत असताना बॉस सतत तुम्हाला जर काही त्रास देत असेल, तुमच्या घरामध्ये काही वादविवाद होत असतील, म्हणजे सासूचं तुमचं, जावेचं तुमचं पटत नसेल, समाजात तुम्हाला किंमत मिळत नसेल, तर ह्या सगळ्या समस्यातून मुक्तता मिळवण्यासाठी, शत्रुपीडा संपवण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. बघा, हा एक नंबर मी तुम्हाला सांगणार आहे. या नंबरचा जर तुम्ही योग्य पद्धतीने उपयोग केला तर तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या जीवनामध्ये तुमच्यापासनं दुरावलेला प्रत्येक व्यक्ती तुमच्या जवळ येईल. जी लोकं तुम्हाला हवी होती मात्र ती लोकं तुमच्यापासून दूर गेलेली असतील तर ती लोकं परत येतील. ज्यांना तुम्ही तुम्ही मित्र मानलं होतं मात्र आता ते जर शत्रू झालेले असतील तर ते शत्रू पुन्हा तुमचे मित्र बनतील. समाजामध्ये जी तुम्हाला किंमत मिळत नव्हती किंवा सतत तुमचा अपमान होत होता, हा एक एंजल नंबर जर व्यवस्थित वापरलात तर समाजातील प्रत्येक व्यक्ती तुम्हाला किंमत देईल, समाजातील प्रत्येक व्यक्ती तुमचा मान सन्मान करेल. मी नेहमीच तुम्हाला सांगत असते की जसं वास्तुशास्त्र असतं, ज्योतिषशास्त्र असतं, तसंच एक संख्याशास्त्र असतं. संख्याशास्त्रामध्ये अशा काही संख्या बनवलेल्या आहेत की ज्यांचा उपाय जर आपण आपल्या आयुष्यात योग्य पद्धतीने केला तर आपल्या आयुष्यात असंख्य पटीने त्याचा लाभ होत असतो. बघा, हे जे एंजल नंबर असतात ना, हे इच्छा पूर्ण होण्यासाठी, संकटांचा नाश करण्यासाठी, बिघडलेली कामं पूर्ण होण्यासाठी आणि इम्प्रेस, कुठल्याही व्यक्तीला इम्प्रेस करण्यासाठी, म्हणजे आपल्याकडे असणारी जी अट्रॅक्शन पॉवर आहे ना, ती अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज करण्यासाठी हे एंजल नंबर अत्यंत महत्त्वाचं काम करतात. आजच्या व्हिडिओमध्ये जो नंबर तुम्हाला मी आता सांगणार आहे हा नंबर इच्छा पूर्ण होण्यासाठी आणि लांब गेलेल्या प्रत्येक व्यक्तीला जवळ आणण्यासाठी तुम्हाला वापरायचा आहे. बघा, <clears throat> सगळ्यात अगोदर हा जो उपाय आहे किंवा ही जी रेमेडीज आहे ती करत असताना तुम्हाला पूर्ण माइंड जे आहे ते पॉझिटिव्ह करायचं आहे, स्वतःला पूर्ण पॉझिटिव्ह करायचं आहे.
एक पर्सेंट मी तुम्हाला सांगते, नव्याण्णव पर्सेंट पॉझिटिव्हिटी असेल आणि वन पर्सेंट जरी निगेटिव्हिटी आली ना तरी उपाय फेल जातो. शंभर काय एक हजार एक टक्के पॉझिटिव्हिटी असेल ना तर तुम्हाला मी सांगते चोवीस तासांमध्येच अगदी एकाच दिवसात तुम्हाला याचा जो आहे ना तो लाभ होतो. मी स्वतः केलेले हे उपाय आहेत आणि असंख्य लोकांना आलेले हे अनुभव देखील आहेत. कारण याआधीही मी तुमच्यासोबत बरेचसे असे उपाय शेअर केलेले आहेत आणि त्यात जर कमेंट्स बघितल्या तर कितीतरी लोकांची कामं घडलेली आहेत, इच्छा पूर्ण झालेली आहेत आणि कितीतरी लोकांना यातून सुंदर लाभही झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे या उपायासाठी सगळ्यात पहिली गोष्ट जी आहे ती म्हणजे पेन. तुम्हाला एक पेन घ्यायचा आहे. निळ्या रंगाचा घ्या, हिरव्या रंगाचा घ्या किंवा लाल रंगाचा घ्या. पिवळ्या रंगाचा घेतला, नारंगी रंगाचा घेतला तरीही चालेल, फक्त काळा नको. एक पेन घ्यायचा आहे, त्याच्यासोबत तुम्हाला एक वहीचं पान घ्यायचं आहे. असं पांढरं कोरं करकरीत असणारं एक पेज म्हणजे एक कागद घ्यायचा आहे. त्या कागदावरती तुम्हाला जो नंबर सांगते सगळ्यात पहिले तो नंबर लिहायचा आहे. ठीक आहे, तुम्हाला आता जो नंबर सांगते तो व्यवस्थित ऐका किंवा व्यवस्थित लिहून घ्या. नंबर आहे seven five six two, seven five six two. त्याच्या पुढे थोडासा डॉट काढायचा आहे, अगदी टिंब काढायचा आहे आणि त्याच्या पुढे काढायचे नाईन. पंच्याहत्तर बासष्ट डॉट नऊ, पंच्याहत्तर बासष्ट डॉट नऊ, seven five six two dot nine. बघा पुन्हा एकदा ऐका, पंच्याहत्तर बासष्ट नऊ, पण दोनच्या पुढे डॉट आहे म्हणजे seven five six two dot आणि नऊ. ठीक आहे, अशा पद्धतीने हा नंबर जो आहे तो तुम्हाला लिहायचा आहे. नंबर लिहून झाला की त्याच्या पुढे काय करायचं, ठीक आहे, हे एक पेज घेतलेलं आहे. नंबर लिहून झाला की त्या अगदी छोट्या अक्षरात लिहा. त्याच्या पुढे तुम्हाला ज्या व्यक्तीला तुम्हाला आयुष्यात जवळ आणायचं आहे किंवा ज्या व्यक्तीला तुमच्या जीवनात तुम्हाला परत आणायचं आहे किंवा कामाच्या ठिकाणी अपमान होत असेल, जो व्यक्ती तुमचा अपमान करत असेल त्या व्यक्तीचं तुम्हाला नाव इथे लिहायचं आहे. आता समजा मी कामाला जाते, म्हणजे मी जॉबला जाते फॉर एक्झाम्पल, आणि माझा बॉस खूप त्रास देतोय. माझ्या बॉसचं जे नाव आहे ते राहुल आहे, तर मी हा नंबर लिहिला आहे आणि त्या नंबरच्या पुढे मला लिहायचं आहे राहुल. त्या व्यक्तीचं नाव लिहायचं, नंबर लिहायचा, त्याच्या पुढे लिहायचं राहुल. ठीक आहे, आणि त्याच्या पुढे तुम्हाला लिहायचं आहे, बघा दोन टिंब दिलेले आहेत राहुलच्या पुढे दोन डॉट, आणि त्याच्या पुढे तुम्हाला लिहायचं आहे thank you universe, म्हणजे thank you ब्रह्मांड, धन्यवाद ब्रह्मांड. ठीक आहे, धन्यवाद ब्रह्मांडही लिहू शकतात किंवा thank you universe असंही लिहा. आता मी इथे लिहिते thank you universe.
त्याच्या खाली पुन्हा तुम्हाला हाच नंबर लिहायचा आहे, seven five six two dot nine Rahul thank you universe, seven five six two dot nine Rahul thank you universe. असं एका पेजवर अकरा वेळा लिहायचं आहे. किती? अकरा वेळा. पहिले नंबर लिहायचा seven five six two dot nine Rahul thank you universe. ठीक आहे. पतीसाठी करताय seven five six two dot nine, त्याच्या पुढे लिहा तुमचं तुमच्या पतीचं नाव आणि त्याच्या पुढे लिहा thank you universe. ज्या व्यक्तीला इम्प्रेस करण्यासाठी, ज्या व्यक्तीच्या जाचातून सुटण्यासाठी, ज्या व्यक्तीला जवळ आणण्यासाठी, ज्या व्यक्तीची शत्रुपीडा असेल त्यातून मुक्तता होण्यासाठी हा उपाय करताय, त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आणि पुढे तुम्हाला लिहायचं आहे thank you universe. आता व्यवस्थित ऐका, जेव्हा तुम्ही seven five six two dot nine हा नंबर लिहाल, त्याच्या पुढे राहुल तुम्ही लिहाल, तर तुम्हाला तिथे पूर्ण चित्र उभं करायचं आहे. हे चित्र असं असलं पाहिजे की <clears throat> हा नंबर लिहिल्यानंतर जेव्हा तुम्ही ते नाव लिहाल तेव्हा तुमच्या डोळ्यासमोर एक चित्र उभं करायचं की राहुल माझा बॉस जो मला खूप त्रास देत होता त्याचा त्रास बंद झालेला आहे, माझा बॉस माझ्याशी व्यवस्थित वागत आहे, मला किंमत देत आहे, माझा सन्मान करत आहे, आता सगळं आमचं चांगलं चालू आहे, thank you universe. याच्याबद्दल तुम्ही धन्यवाद कोणाला व्यक्त कराल? आपल्या ब्रह्मांडाला. असं अकरा वेळा लिहायचे. आता समजा पतीसाठी केलाय, नंबर लिहून पतीचं नाव पुढे लिहिलं आणि thank you universe लिहिलं, तर तुम्हाला एक चित्र डोळ्यासमोर आणायचं आहे. हा नंबर लिहिल्यानंतर जेव्हा पतीचं नाव लिहाल तेव्हा एक चित्र आणायचं की माझे पती माझ्याशी खूप चांगले वागत आहेत, आता आमचं सगळं चांगलं चालू आहे, आमच्या दोघांमध्ये अत्यंत चांगली चांगलं प्रेम आहे, आम्ही एकमेकांना समजून घेत आहोत आणि आमचं रिलेशन जे आहे ते अत्यंत स्ट्रॉंग झालेलं आहे. ठीक आहे. आणि त्याच्याबद्दल thank you universe, thank you, धन्यवाद, म्हणजे युनिवर्सला थँकफुल राहायचं. असं अकरा वेळा नंबर लिहायचा, अकरा वेळा त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आणि अकरा वेळा तुम्हाला thank you universe असं लिहायचं आहे किंवा thank you धन्यवाद. ठीक आहे. हे लिहून झालं की त्याच्यानंतर याची चौकोनी एक अशी घडी करायची, छोटीशी अशी घडी करायची. साडी घालत असाल तर पदराला ती बांधायची, पर्स असेल तर पर्समध्ये ठेवायची, ऑफिससाठी बाहेर पडत आहात आपल्या पर्समध्ये ठेवा, कुठल्याही कामासाठी जात असाल जवळ ठेवा. शक्यतो हा कागद दिवसभर शक्यतो हा कागद दिवसभर आपल्या जवळ ठेवा, संपूर्ण दिवस आपल्या जवळ ठेवा. जेव्हा बॉस बॉससोबत बोलताय या कागदाला टच करण्याचा प्रयत्न करा, खिशात असेल खिशात हात घाला, पदरात असेल किंवा जिथे कुठे असेल तर हा कागद पकडण्याचा किंवा त्याला थोडा स्पर्श जाईल असा हात तुम्ही नक्कीच त्याला लावा, म्हणजे त्याला टच करा. सासूसाठी किंवा नवऱ्यासाठी हा उपाय केलाय, हा कागद जवळ ठेवा आणि पतीशी बोला. जेव्हा जेव्हा त्यांच्याशी कन्व्हर्सेशन कराल तेव्हा फक्त हा कागद जवळ असला पाहिजे, कारण जेव्हा तुम्ही हा उपाय कराल, अकरा वेळा जेव्हा तुम्ही हा नंबर लिहाल, त्या व्यक्तीचं नाव लिहून जेव्हा ब्रह्मांडाला thank you लिहाल लिहाल म्हणजे सॉरी ब्रह्मांडाला जेव्हा तुम्ही thank you म्हणाल ना, तेव्हा या कागदात एक शक्ती जमा होईल, तेव्हा या कागदात एक पॉझिटिव्हिटी जमा होईल, तेव्हा या कागदात एक ऊर्जा निर्माण होईल. आणि जेव्हा तुम्ही हा कागद जवळ ठेवून त्या व्यक्तीशी बोलाल ना, तेव्हा ती शक्ती, ती ऊर्जा, ती पॉझिटिव्हिटी तुमच्या कामी येईल.
जी तुमच्या आयुष्यातील अडलेल्या ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण करेल, समस्या ज्या आहेत त्या दूर करेल. समोरच्या व्यक्तीसोबत जेव्हा तुम्ही हा कागद जवळ ठेवून बोलाल तेव्हा ब्रह्मांड साक्षात तुमची जी इच्छा, तुमची जी विश आहे ती पूर्ण करेल. बघा, लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये तुम्ही जितक्या पॉझिटिव्हिटीने जे व्यक्त करता ते तुमच्याकडे परत येतं. म्हणून म्हणते यात पॉझिटिव्हिटी खूप महत्त्वाची आहे. जेव्हा पॉझिटिव्हिटीने हा अंक लिहून जेव्हा तुम्ही त्या व्यक्तीचं नाव लिहून जेव्हा तुम्ही ब्रह्मांडाला thank you म्हणाल ना, त्या क्षणात खरं तर ती जी कुठली व्यक्ती आहे ती तुमच्याकडे इम्प्रेस व्हायला सुरुवात होईल. आता संपूर्ण मी सकाळी समजा हे केलं, हे दे हे माझ्याजवळ ठेवलं, तर काय करायचंय, रात्री कामावरून घरी आल्यावर किंवा रात्री तुमचं जे काही आहे आवरलं, झोपायला तुम्ही जाणार असाल त्याच्या अगोदर हा कागद जो आहे ना त्याचा गोळा करायचा. लक्षात ठेवा, रात्री या कागदाचा असा गोळा करायचा आणि त्याच्यानंतर हा जो कागद आहे तो आपल्या उशीखाली ठेवून द्यायचा. जेव्हा सकाळी उठाल, अंघोळीसाठी सकाळी उठाल तेव्हा हा कागदाचा गोळा अंघोळीच्या पाण्यात घालायचा. अगदी कुस्कर कुस्करून तुम्ही अंघोळीच्या पाण्यात टाकला तरीही चालेल. स्वच्छ स्नान करायचं, हा कागद जो आहे तो अंघोळीनंतर बाहेर फेकून द्या. पुन्हा नवीन कागद घ्यायचा, पुन्हा नवीन घ्यायचा, सांगितल्या पद्धतीने जो नंबर तुम्हाला सांगितला तो पुन्हा लिहायचा. त्याच्यासमोर पुन्हा जे तुम्ही लिहिलेलं आहे पहिल्या दिवशी तेच सेम दुसऱ्या दिवशी लिहायचं. असं सलग अकरा दिवस तरी करायचं. किती? अकरा दिवस. अकरा दिवसांनी तुम्हाला याचा पुरेपूर लाभ होईल. लांब गेलेला प्रत्येक व्यक्ती जवळ येईल, इच्छा पूर्ण होतील. ब्रह्मांड तुमची कितीही कठीण असणारी इच्छा जी असेल ना ती पूर्ण करेल. जो अंक तुम्हाला सांगितला आहे तो तुमच्या ग्रहांशी निगडीत आहे. हा अंक तुमच्या आयुष्यातील अडथळे दूर करेल, नवग्रह शांत करेल, तुमचा कुठलाही ग्रह अस्थिर झाला असेल तर त्याला स्थिर करेल, ज्यामुळे सगळे अडथळे, संकट, विघ्न दूर होतील आणि तुमच्या इच्छा पूर्ण व्हायला सुरुवात होईल. जेव्हा तुम्ही त्या नंबरच्या समोर युनिव्हर्स म्हणजे आपल्या ब्रह्मांडाशी निगडीत असणारे म्हणजे ब्रह्मांडाला तुम्ही बोलवाल, त्या व्यक्तीचं नाव घेऊन ब्रह्मांडाला जेव्हा तुम्ही बोलवाल, ब्रह्मांडाला तुम्ही thank you म्हणाल, ब्रह्मांडाचं न स्मरण कराल, चांट कराल, तेव्हा लक्षात घ्या साक्षात ब्रह्मांड तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी तुमच्या जवळ असेल. साक्षात ब्रह्मांडाची जी शक्ती आहे ना ती तुमच्या आजूबाजूला असेल. जेव्हा तुम्ही हा कागद दिवसा म्हणजे सकाळी हा उपाय केल्यानंतर जेव्हा कागद दिवसभर जवळ ठेवाल ना तेव्हा लक्षात ठेवा सतत तो अंक आणि तेच चित्र डोळ्यासमोर ठेवायचं आहे की माझं हे काम झालेलं आहे, हा व्यक्ती जवळ आलेला आहे, माझे पती आणि माझं खूप चांगलं चालू आहे. सतत तेच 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 डोक्यात ठेवा. हा दिवस सॉरी हा उपाय अकरा दिवस एकवीस दिवस करतायत, सतत ते डोक्यात ठेवा, तेच डोक्यात ठेवा. मी तुम्हाला खात्रीने सांगते, शंभर काय एक हजार एक टक्के सांगते, तीनच दिवसात तुमचं काम होईल. किती? तीन. तर आजचा हा साधा सोपा उपाय, विशेष महत्त्वाचा उपाय आवर्जून करा.